इकडं घाई कर, चल. हाय, कुठे जाता?
ऑफिसला म्हणा.
बस एकच समजते, हॅपी बर्थडे ला जाता. हात बघू.
करते बाई काम.
हा, आता त्या दिवशी महाशिवरात्रीमधून आल्या आल्या मी पिन केलं ना, परत आली आहे बरं.
तू ठकुरानी ठकुरानी है कि तू? ठाकुर के हाथ गायब हो गए थे, अब ये ठाकरानी के हाथ गायब हो गए. अले पल्ली पाहिजो पकडजो पळशीन. पाच जवसाचं झाड आहे ते.
हे जवसाचं झाड कालच आणला आम्ही.
कालच आणला आम्ही. बेड बनवले.
आता हे याचा सीझन आहे तोपर्यंत असंच भरू देते, फळं तोडून घेते, सीझन गेला का कट करते.
हे बदामीचं झाड आहे वाटते.
बरोबर लावलं.
काही माहित आहे की नाही तुले? अननस झाड आहे ते, अननस नाही, काय म्हणते ते?
पाय. Hey hi hello family, I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. मीही तुमच्या आशीर्वादाने एकदम ठीक आहे. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो पूर्णतः संडे स्पेशल ब्लॉग आहे, ज्यामध्ये जिथे आम्ही गेलेलो आहे तिथली सगळी माहिती दिलेली आहे. सो पूर्णतः ब्लॉग बघायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहे. सो सर्वांनी कमेंट करा आणि मला नेक्स्ट ब्लॉगला काय सजेस्ट करायचं आहे ते नक्की सांगा. चलो बघा हे काय. चला पटकन, घाई करा घाई करा घाई कर, चल. हा, पिकनिकला चालले का शेतात चालले कडून नाही राहिलं. चला चला. काय अरे ते माशी येते, बाहेर येते. चल चल पटकन, वेळ होतोय आपल्याला. हा, चला चला. हाय, कुठे जाता?
ऑफिसला म्हणा.
बस एकच समजते, हॅपी बर्थडेला जाता.
Happy birthday.
कुठेही गेलो तरी हॅपी बर्थडेला जातो.
बजवाय
नाही का ते बाजूची भाची, हा ते त्याचा तिचा एकदा बर्थडे होता ना, तेव्हा गेलो, तेव्हा हिनं विश वगैरे पण केलं तिला.
बाजूची गण्याची ते पोरगी.
हात बघू.
करते बाई काम.
हा, आता त्या दिवशी महाशिवरात्रीमधून आल्या आल्या मी पिन केलं ना, परत आली आहे बरं.
तू ठकुरानी ठकुरानी है कि तू? ठाकुर के हाथ गायब हो गए थे, अब ये ठाकरानी के हाथ गायब हो गए.
नाही, प्रोडक्टिव्हिटी येत आहे का?
अरे आला आला आला, गायब झाला होता.
हा, प्रोडक्टिव्हिटी मेन आहे.
आला आला
आला.
ते एवढं करायचं पण काम नाही राहत.
आला आला, सापडला.
आता माझं कसं आहे, मी प्रोडक्टिव्हिटी, माझी मॅट्रिक्स मॅट्रिक्स ओकेच राहिले.
आणि निहारिकाची जुजू गायब झाली, हात गायब होता आपला, हो ना.
तसं पाहिजे, मॅट्रिक्स ओके राहिले पाहिजे.
निहारिका सगळं गायबच गायब होते.
मॅट्रिक्स फाटले नाही पाहिजे. फाटलं तर मग नाही देत ते.
हा, इथे
इथे
त्यांना त्यांनाच नाही मग त्यांना
झोपते, आईच्या मांडीवर झोपते.
झोपते, इथे झोपते, इथे झोपते.
बोलायला चान्स भेटते. आता सय्यदले यायला बोलायला चान्सच नाही आहे, कारण की माझ्या ऑलरेडी मॅट्रिक्स ओके आहे, कोणीच काय बोलू शकत नाही.
येते झोप येते. ओके ओके.
तीन महिन्यात तरी काही ना काहीतरी
तिथे गेले ते
हम्म.
फाडणार असतो. तीन महिन्यात तर
भाऊ
काय केले
करून घ्यायचं, आता शिकून घ्यायचं पटापटा. तीन महिने लय झाले, पंधरा दिवसच पाहिजे.
हारिका दिसली दिसते
निहारिका दिसते.
काय माहिती आहे, पाहिजेच पाहिजे.
दिसली.
झोपूनच आहे निहारिका. असं
आता अरे
बघ आता इथे आपण
निहारिकाला भाऊ करता येतं.
आपण कुठे चाललो पिकनिकला?
हॅपी बर्थडेला जातो आपण, पिकनिक पिकनिक नाही.
पिकनिक हॅपी बर्थडे
हॅपी बर्थडे आहे म्हणते.
कोणाच्या हॅपी बर्थडे? कोणाच्या हॅपी बर्थडे आहे सांग पटकन.
अभिज्ञाचा.
तिला एवढं हार्ड नाव पण येते आणि तिचं स्वतःचं नाव नाही येत तिला.
मम्मी मम्मी
तुझं नाव काय? तुझं नाव काय आहे? नाव निहारिका आहे ना? तुझं नाव काय?
बदमाश कुठली.
बरं, तू पप्पाला भेटणार ना?
तुम्ही इतकं स्लो का चालवताय गाडी?
पप्पा हवे आहे ना?
तुला जाऊन का तीर मारायचा आहे?
ओके. कोण घालत असे स्वेटर? अले पल्ली पाहिजो पकडजो पळशीन पाहिजो पकडून ठेव.
आता चालू मग
एवढं व्हिडिओ नाही लावत. खेचून घेऊन गेला एखादा म्हणजे माहिती आहे
काय तुझं आहे स्वेटर?
हे जगापर्यंत
तुझं आहे? कोण स्वेटर घालतो उन्हाळ्यात?
प्रतीकच्या गाडीवर काचावर अक्षर रिगा ओढलेला आहे कोणतरी
हम्म?
पुन्हा तुझ्या
खेड्यावर, प्रतीकच्या जिंदगीभरासाठी झालं त्या
तुझं स्वेटर आहे? दाखवते ना.
तो कुठे गेलता खेड्यावर?
खेड्यावरच घेऊन गेला बाबा.
हो, तुझीच आहे, माझं नाही आहे.
दुसरी दुसरे कोणतरी नेली.
मम्माला मम तू मम्माला पप्पी नाही दिली ना?
हा तुझंच आहे, तुझंच आहे, ठीक आहे.
काय आहे तुझं?
ते पप्पा पप्पा आले, पप्पा आले का? पप्पा बघ, तुला खेळायचं यांच्याशी? हम्म.
मोकळ्या आता ते.
तुम्हालाच पाहिजे का सांगा, मला नाही पाहिजे.
बोकड्या, हे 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 इकडे पण बोकड्या आहे.
हे विटाई जवळ लावली तर नाही जमणार का
हम्म.
आज बाजार आहे, बोकड्याची मजा आहे.
गाडी?
पट पट उतर.
शाळेला झोपेतून उठलो आहे.
घ्या घ्या, हिला घ्या
पिल्ले आहे काय घातलं बाबा?
ना. पोरगी लई शाणी आहे तुमची. हे बघ गोट, बघ गोट.
ए दादा, कसं घेत?
शूज
हा बा, जेवण करते निहारिका, जेवण करता. हे बघ, हे बघ.
वाव.
काय पाहिजे तुला? Thank you, welcome man.
हे जेवायला ये आता, बरं झालं.
पंकजा तुम्ही
पाच जवसाचं झाड आहे ते.
हे जवसाचं झाड कालच आणलं आम्ही.
हम्म. कालच आणला आम्ही.
यायला दाखवलं, ह्याला माहिती असं तुम्हाला माहितीच नाही आहे.
अरे यवतमाळ होतं. हा बी पासून तयार होते.
ह्या बियापासून त्या
ते काळं काळं कुठून निघते त्याचं
अगं राहू दे ना त्याला.
हे
ते जवळ?
हे हे बघ, हे
ह्याच्यात आहे, हे ह्याच्यात आहे.
अरे
हे थोडं कच्चं आहे म्हणून हे ते तसं दिसून आलं.
हे कुठून आणलं?
टाका माझ्या हातात.
जवसाची चटणी किटणी बनत असते.
हम्म. आता याच जवसाची चटणी बनवून खाणार आहे तुम्ही दोघं.
नाही हो, हे दाखवायला आणलं तुम्हाला, हे तुम्ही माहितीसाठी.
हो, तुला तरी माहित आहे का जवळ होतं म्हणून? मला तर पहिल्यांदा माहित पडलं बा.
जवस माहित आहे पण झाड कुठं पाहिलं होतं?
झाड कुठं पाहिलं होतं?
नाही तर आमच्या
तेच तेच विशेष आहे, हे जवसच झाड.
हम्म.
नाही.
हे घे सुई.
हे सुई.
हम्म.
या कॅलेंडरला लावून ठेव, कॅलेंडरला लावून ठेव.
एका ह्याच्यातून चार पाच बी निघते.
हो, पाच बी निघतो, पाच बी आहे. नेऊ काय दाखवायचं? ओरिजिनल ड्रॅगन तर झालं होते, नाही तर नाही झालं.
त्याला
त्याचे तिथं शूज गेलं बरं शेतात.
हे सकाळी काय म्हणे, मला पप्पा पाहिजे म्हणे.
हा या कर.
तो कुठं हाकल देतो असाच पट पिटावून रस्त्यानं मारत असते का गाईले.
अरे साईडला.
खाली उतर ना मग, खाली उतर.
ऐकलं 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 त्यानं.
तू बाबा सारखीच करता. बाबा याच्या गाडीतूनच बोलायचे, हाकलणार आहे मी त्याला काय हाकललं ते.
अरे कुठे उतरली आहे घरून गाडीतून?
अरे बापरे, लय लंबी लाईन आहे. ह्या असे असे
मला खूप पैसा आला दिसतंय आता.
आम्ही खूप घाईत असताना ना अशा प्रकारची आम्हाला ट्रॅफिक लागली, जी की पुण्या मुंबईच्या ट्रॅफिकपेक्षा खूप जास्त वेगळी आहे. गेलं ऐकायला. पप्पाने काय म्हटलं आपण, तू बोल आता. हा, हरूला हरभर.
गाई
कसा आवाज येत आहे?
हरणार नाही जात.
Traffic clear. निहारिकाच्या एका हळू म्हटलं ट्रॅफिक क्लिअर.
पालीचा कांदा, पालीचा कांदा होय ना?
कुठे आलो आपण? शेतावर आलो.
हे लसूण आहे ना,
लसूण आहे का पालीचा कांदा आहे?
लसूण लसूण.
हा लसूण आहे.
वाटते पलीकडच्या ह्याच्यात आहे ते.
इथं निघालं तर इथं निघते, नंतर इथं निघते असा.
हे पण याईनं तार बघ कोणता आणला, किती एम एमचा आहे हा तार. ह्या तारानं हे केलं त्यानं.
हो मामाजी, हे हे तार म्हणत होते
मधात अँगल पण लावलेले आहे.
आणला तुम्ही तीन अंदाजे हा तार आणा लागत आहे.
बापरे, लय खर्च केला आहे ना.
पहिले फुल येते ते पावसाळ्यात सुरू होऊन जाते.
पावसाळ्यात येतात का?
जून महिन्यापासून, जून महिन्याच्या एक तारखेपासून फळ येणं सुरू होऊन जाते.
थोडे कंकू यायचं आपल्याला यायचं यायला यायचं एवढं बहरलं आपलं रोपटे कसे देतील हे फांदी तोडून
कोण्या फांदीने तोडून रोखतो म्हणते. या
अशा ही
हे फांदी हे फांदी कट करते, आपल्याला
फांदीचा नाही.
अशी हिरवी झालेली पाहिजे, अशी हिरवी पाहिजे.
देऊन टाकते. हे बा, हे ओल्ड ओल्ड आहे, जे जुनं झाड आहे त्याचं रोप आपल्याला पाहिजे.
हिरवं हिरवं कंच हिरवा हो याला फुलं
हे असं देता येत नाही. हे आत्ता आलेलं आहे. हे फुटवा कट केला इथं, हे कट केलेलं आहे तिकडे लावासाठी, येणंच लावलं
हम्म, त्याची मेलेलं आहे फांदी.
हे मग आणखी वर जाऊ शकते का?
नाही, एवढंच
नाही, एवढंच आहे.
नाही, एवढंच होते.
खाली येते
नेता येते जेवढं वरही जात,
नवीन नवीन पालव्या फुटत असं नाही ना?
हे असं हे खाली येते.
वरही जात असेल.
यायले व्यवस्थित संगोपन करावं लागणार पुन्हा त्या झाडाचं.
हम्म. याला पुन्हा त्याने एक टोपलं शेणखत, दोन्ही साईडनं एक एक टोपलं शेणखत आणि हे माती लो अशी केली.
किती एकर मध्ये लावलं असेल त्यांनी?
परत परत एक एक दोन याच्यावर आणून ठेवून देते, परत वाढलं का परत.
आता हे आहे एक एकर मध्ये काहीतरी द्यायचं.
किती
हे आहे ना, यायनं पहिले नऊ लाईन लावल्या होत्या, ते एक एकर समजा, त्याच्यानंतर अर्धा एकर पलीकडले.
हे आहे दोन एकर. हम्म.
आता हे हे तुम्ही झाड बघितलं ना, आता एकदम पलीकडलं इथून नऊ
डिस्टन्स वगैरे प्रॉपर एवढाच पाहिजे.
जास्त पाहिजे.
लाईन सोडून बघायचं, तुम्हाला छोटं झाड दिसत.
हा, आणि याच्यात कुठं काही बाकीचं काय काही लागत असतं नाही हो?
हे ड्रिप होय, काय ड्रिप काढलं तुला काय नाही
गवताला काही फरक नाही पडत.
नाही लागत,
चांगला.
गवत असं वाढत हे सनबर्निंग
बाकी काही नाही देऊ शकत आपण. त्यांनी दिली आहे ना ज्वारी यावेळेस.
ते गवत
यायनं काय केलं, पोकरनं गड्डा केला, त्याच्यात हे गाडलं आणि माल भरून टाकला.
झाडं उन्हाळ्यात
ना खाली ते बघ ना फ्लॉवर, ते बघ फ्लॉवर,
अरे हे
लय लावलं.
फ्लॉवर आहे मस्त इथे.
बाग तुला माहित आहे का? हे बाग
यायनं तर एवढंच केलं, लोकांना ते पूर्ण झाकून घेतलं.
आठ अँगल आहे त्याच्यात.
हे बघ, हे बघ ट्री लावले.
हे पाहिलं किती फुटवे आले, किती फुलं, किती फळं येते यंदा याले पाहिलं.
परडत नाही ना पूर्ण, पूर्ण झाकाले परडत नाही, पूर्ण झाकाले परडत.
हे बाई, हे बाय फुटवे केवढे निघाले वरतो बघा, यालेच बघा.
हंबा पाहिजे, हंबा हंबा बिक्की पाहिजे, हंबा आवाज दे.
हमा.
बिक्की पाहिजे, घे, एकच घे, एक देते नाही म्हणते, दे.
बिकी पाटी. गे.
नाही नाही देत तू,
पाहिजे.
तुलाच पाहिजे, तुलाच तर कमी पडते बबड्या.
बापा.
ओले सगळे किती दूर निघून गेले, आम्ही दोघीच राहिलो. सगळे आमच्या दूर चालले गेले आणि आम्ही राहिलो बैलांना पाहत. किती मोठं बुल होता, त्याला बघत राहिलो आम्ही ना, आम्ही दोघीच मागे राहिलो आता. शो हे सगळे निघून गेले.
काळीची जमीन आहे, पाणी पकडून ठेवते,
हम्म हम्म
त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊन राहिला यांना. हेच आता नाही मामाजी, आपण डफळीकडे गेलो होतो,
कारण भरपूर आहे ना, म्हणजे सगळेच सगळेच पिवळे पडले ना.
म्हणून आहे ना पाणी.
त्याचं भरकाड जमीन आहे, त्याला काही प्रॉब्लेम आहे का असं सनबर्निंगचा त्यांना झाकल्यावर?
पडले त्यांना. मग
नाही नाही.
डफळेकडे हा प्रॉब्लेम नाही, काहून तुझी भरकाड जमीन आहे. हे काळीची जमीन असल्यामुळे पाणी पकडून ठेवते. हे ना थोडंसं जरी पाणी दिलं का ते पाणीची क्षमता एवढी जास्त होऊन जाते झाडाले की ते सनबर्निंगचा प्रॉब्लेम होऊन जातो. केलं तारानं ते झुकून राहिलं, तानं तिरपं झालं नाही. हे पाहिजे इथं बेंड झालेलं दिसते. पैसे वाचवले. अरे वा, पैसे काय हो, असंच करावं लागणार
असंच म्हणे, म्हणजे हे वाला सनबर्निंग.
सनबर्निंग गेले म्हणते. हे बघ झालं, पाणी पाणी झालं, हे व्यवस्थित होते नंतर.
हम्म हम्म पण किती झालं, खूप सारं झालं ना.
हे बाई सनबर्निंग, अगं हे पूर्ण झाड होते असं व्यवस्थित संगोपन नाही केलं ना तर हे असं झाड होते बघ, पूर्ण अख्खं पूर्ण पाणी होऊन जाते, असं पिवळसर पूर्ण पिवळसर पडून जाते.
हम्म म्हणजे पूर्ण गळूनच जाते. हम्म हम्म
व्यवस्थित
हम्म
व्यवस्थित संगोपन करावं लागतं. यांनी कसं हे बरोबर लावलं,
हे बदामीचं झाड आहे वाटते.
काही माहीत आहे की नाही तुले? अननस झाड आहे ते, अननस नाही काय म्हणते ते, फणस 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 फणसचं झाड होते.
हा पाय यांना किती यांना किती माहिती आहे. पन्नास आहे का खरं?
चल
चला कंचू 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 सापडला ना? कंचू कंचू सापडला ना?
आंबा, आंबाजवळ जायचं का तुला?
चला हंबा बघू.
जायचं तुला आंबाजवळ? जा.
लसूणही मस्त लावला है ना, घरगुती तर खूप छान आहे.
आंबा आंबा आंबा, अरे आंबाचं छोटं पिल्लू.
मधा मधा त्यांनी ज्वारीचं पण रोप लावलेलं आहे, जेणेकरून यांना ज्वारीचा एक वेगळाच काहीतरी लाभ होऊ शकतो यांच्या झाडांना.
हात लाव ना, हात.
हंबा सापडला? ए हंबा मारेल.
आपण जेव्हा रासायनिक तयार करू ना, तेव्हा
आंब्याचं झाड तर लई मोठं आहे
हो हे सगळे तुमचं तिथे गेले का?
है ना? बारही ह्याला बारही ह्याला आंब्याच्या झाडाला. हो अंकल आहे तिकडे.
हम्म गेले का ते?
चला
हे काय आंबा.
काय ग?
भुसभुशीत करासाठी त्यानं आता वखर आला.
हे पाहिजे प्रीती समोर.
हो, हे फसते बाळी ते.
हा, हे
गड्डा आहे का इथं?
काय करू मग आता?
गड्डा आहे ना खताचा, आणि हे वरता आला असा डिग मारले जे पंचवीस तीस टिपा याच्यात.
वर घेऊ, वर घेऊ, पप्पा जवळ घे ना.
हा.
पप्पा पण वर घेतात. आतच तर नाही आहे.
ये अरे ये बेटा ये.
पंकू.
आम्ही इथे एका शेतावर आलो आहे जिथे की ड्रॅगन फ्रूटची शेती आहे. आणि हे जे सगळे प्लांट दिसत आहेत, हे जे लावलेले ते सगळे dragon fruit आहे. आणि भाऊंनी तर लसूण पण मला लावलेला आहे, गार्लिक पण छान घरगुती घरगुती. आणि बापरे, मँगो ट्री, चणा अँड ऑल अँड ऑल. आणि ही झोपडी बांधलेली आहे, जे की एक प्रॉपर शेती जे म्हणतो ना आपण, खूप भरघोस उत्पन्न घेणारा एक प्लॅन्ट म्हणा, प्रोजेक्ट म्हणा, त्या प्रकारे ही सगळी अरेंजमेंट लावलेली आहे. गाय पण आहे, गाईचं वासरू पण आहे आणि अँड ऑल खूप काही आहे बाबा. खूप काही पाहायला मिळालं आज शेतीवर पहिल्यांदा. आणि निहारिका थोडासा त्रास देत आहे म्हणून शूटमध्ये मी खूप कमी दिसत आहे, बट बाकी खूप काही निरीक्षण करायचं आहे शेतीचं आणि खूप काही खूप काही खूप काही. थोडंसं ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम आहे यांच्याकडे, कारण गावातून रस्ता कमी आहे शेतामध्ये यायला वगैरे किंवा काही गाडी वगैरे. आता सध्या उन्हाळा सुरू आहे तर आता येऊ शकते, पण जेव्हा पावसाळ्यात वगैरे येईल तेव्हा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. सो मी आलेली आहे निहारिकासाठी बिस्किट घ्यायला. निहारिका आता झोपेतून उठली जस्ट आणि लॉक खोला ना. हो, गाडी लॉक आहे आणि मी इथपर्यंत पोहोचली. ओके, तर मी आता बॅगच घेऊन घेतली. निहारिकानंतर पाणी पण मागणार आणखी, सो त्यामुळे बॅग घेऊन घेते आणि मी रस्ता विसरली. सो आता पूर्ण पाण्यातून फसली तर फसली. अशी बंडी वगैरे खूप काही जुना लुक जे की मी लहानपणी सगळं बघितलं आहे ना, सो सगळी लहानपणीची मजा आज पुन्हा पाहायला मिळाली शेतावर. सो खूप भारी वाटते, खूप भारी. तुम्ही पण टाका व्हिडिओ मध्ये जेसीबी की खुदाई. <laughs> टाकणारच नाही शेतीवरच्या ब्लॉग मध्ये आता. याने तर इझिली होऊन आला याच्याकडून.
बाहेर आतमध्ये घातलं का नाही त्यानं?
हा, आणि यानं इथंच ब्लास्टिंग करायला लावली.
सो अशा प्रकारे ना हा होता पूर्ण dragon fruit शेती पाहायला गेलेलो आम्ही तिथला ब्लॉग. त्यानंतर ना घरी यायला निघालो आम्ही, तर घरी सहा नंतर निघालो, तर एक ते दीड तासचा प्रवास तर होताच. आणि त्यानंतर रात्र झाली आणि आज ना फायनली आमच्या शेतावर अ, ही मशीन येणार होती, जी की विहीर बनवायसाठी बोलवली होती. याआधी बोलवलेल्या मशीनने ना अर्धे काम केलं होतं आणि टाकून गेलेली होती, जे की त्यांचे ऑपरेटर वगैरे बिलकुलही चांगले नव्हते. सो त्यामुळे अ, विहिरीचं काम पूर्ण होऊ शकलं नाही. बट फायनली आज विहिरीचं काम अ, करायला लागलंय. त्यामुळे आम्ही ना आम्हाला शेतावरच एक ते दीड वाजून गेला. त्यानंतर घरी गेलो आणि डायरेक्टली झोपी गेली. त्यानंतर मी अदरवाईज काहीही शूट केलं नाही. सो हा एवढाच आजचा ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि हो, नक्कीच कॉमेंटमध्ये तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते सजेस्ट करा. चलो बाय.